नमस्कार मंडळी, तर आज होता सुट्टीचा दिवस, त्यामुळे माधुरीला बोललो चल मस्त कार घेऊन कुठेतरी फिरायला जाऊ. आणि इकडे बघा वातावरण एकदम मस्त झालेलं आणि फायनली आमचं ठरलं ग्रँड सेंट्रल मॉल सीवूड्सला जायचं. आता शॉपिंग म्हटल्यावर माधुरी झाली डन. चला तर आता मॉल फिरून येऊया.
काय घ्यायचं आज तुला?
मला काय माहिती.
थोडेसे कपडे बघून झाल्यानंतर माधुरी शिरली तिच्या फेवरेट सेक्शनमध्ये, म्हणजे फुटवेअर सेक्शनमध्ये.
माधुरीची फेवरेट शॉपिंग. एवढ्या घरात चप्पल आहेत पण अजून चप्पल घ्यायच्याच आहेत.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
मग नंतर बाहेरच बॅगची शॉपिंग करून आम्ही निघालो घरी. तोपर्यंत मॅडमला लागली भूक आणि आज मॅडमची इच्छा होती Korean food खायची, त्यामुळे एका कोरियन रेस्टॉरंटला आलो.
बघ, नावावरनं तर काही कळतच नाही आम्हाला पहिली गोष्ट, पण त्यांच्या पिक्चरवरून कळते आम्हाला आम्हाला काय करायचं.
ठीक है.
तर मंडळी हा आयटम आहे टेक बुक्की.
देऊ का तुला बुक्की?
बेसिकली हा भाताचा गोळा असलेला आयटम रबरासारखा लागत होता राव.
रबरासारखं, एकदम रबरासारखं आहे.
मला आवडलं, मला आवडलं.
मला नाही आवडलं.
क्या बात है सर, क्या बात है.
त्याच्यानंतर हा आयटम आलेला आहे, याला बोलतात मांडू आणि हा आहे kimbap.
A few moments later.
तर मंडळी तुम्ही बघितलंच असेल आमची रिॲक्शन. तर रिव्ह्यू द्यायचं बाकी होतं. तर टेकबोकी क्रॉस मला आवडलं.
एक बुक्की खाऊन अशी वाटली कोणाकोणाला बुक्की देऊ मी.
नाही आवडली.
<laughs> एवढी त्या राईस जो होता तो एकदम इलास्टिक कसं असतं, इलास्टिक तसं होतं एकदम.
चिकट चिकट होता. तर टेकबोकी आम्हाला आवडली नाहीये. किंबाप चांगले होते हा ना, किंबाप चांगले होते.
किंबाप वॉज गुड पण थंड होते.
मांडू बिंडू काय घेऊ नका ते मांडू
मांडूला आता दुसरा शब्द येतोय माझ्या तोंडात, पण नको आता तो घ्यायला.
बीप बीप बीप. मांडू एकदम मोमोज दिले, वर्स्ट मोमोज, इंडियन मोमोज. तर काय एवढी मजा नाही आली, पण रामेन I believe की खूप चांगलं असेलच. तर अनिकेतला आता
माझ्या आतड्या बोलत असेल पोटाच्या, एवढं इलास्टिक खाल्ल्यास खाल्लंस तरी काय बाबा, कसं पचवू मी तुला, कसं पचवू.
टेकबोकी का
थोडासा आतड्या पण थोड्याशा स्लो झाल्या असेल अशा.
बापरे, जाऊ दे आता, मला खायची इच्छा होती तेवढी.
मला ते जेव्हा खाल्लं ना राईस तेव्हा म्हटलं यार मस्त पनीर मसाला आणि रोट्या घेतल्या असतं तरी चाललं असतं.
बापरे, एवढं खरंच आपलं इंडियन फूड हे इंडियन फूड आहे. आपल्याला मला वाटत नाही आपण जर व्हिएतनाम हे थायलंड वगैरे किंवा आपण असं कोरिया जपानला गेलो तर आपण काय होईल आपलं, काय होईल?
कशाला जायचंच कशाला मी बोलतो,
डाळ
जाऊयाच नको. कोरियन शो बंद आजपासून, सगळे शो वेब सिरीज सगळे बंद.
आय ग, डाळ आणि भात बास, सुख आहे. हा सू
सो सो डाळ टेकबुकी आम्ही खाल्ली नव्हती, सो बोललो चला टेकबुकी खाऊन घेऊ.
आता पेट्रोल भरायला जातोय.
पण आता ती एवढी खाऊन इच्छा झाली, पेट्रोलवाल्याला आता बुक्की देणार आहे मी.